Devrukh ratnagiri आली आहे, राजापूरसाठी शेवटची बस आहे. रस्त्याची हालत बघा काय, हळूहळू थंडी पडायला लागली. पण ह्या खडकाळ रस्त्यानेच जातोय. रात्री पण काम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. फायनली तो दिवस आलाच, आपण आता बाय बाय ratnagiri बोलत चाललो आहोत मुंबईला, म्हणजेच आपल्या परतीच्या प्रवासाला आता चाललो आहे. ते बोलतात ना की परतीच्या प्रवासात आता नेहमी पावलं जड होतात, तसं माझं नेहमीच असतं की कोकणातून जेव्हा मी परत मुंबईला जातो ना, पावलं नेहमी जड होतातच, पण काय करणार, शेवटी जावं तर लागतंच. तर असो, आता आपण जात आहोत इथून रत्नागिरीला. म्हणजे आता वाजलेत 7, 7:30ची आम्ही रिक्षा सांगितली दिलीप मामाची. त्या रिक्षातून आपण ratnagiri ST स्टँडला जाणार आहोत आणि तिकडून 1 तास तर लागतो, 7:30 ते 8:30 काहीतरी जवळपास टाईम जाईल. आणि 9ची तिथे गाडी आमची लागणार ratnagiri mumbai. ती 9ची गाडी आम्ही पकडून दादर ईस्टला दादर म्हणजे दादर ईस्टचा हा स्टॉप आहे, तिकडे आपण उतरणार आहोत. तर बघू वाटेमध्ये रस्ते कसे आहेत वगैरे, किंवा जाताना अजून काय दिसतंय का ते. येताना तर रस्ते आहेत ना बाकी सगळे चांगले आहेत, बट काय संगमेश्वर ते ratnagiri इतका खराब रस्ता आहे ना, आणि हातखंबा ते ratnagiri हा रस्ता बनलाच नव्हता. तर बघू आता कसं आहे ते. तर चला आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण येताना नाही बघा, ही एक बॅग आणली होती, याच्यात सर्व कपडे वगैरे आणले होते आणि ही मागे लावायची बॅग, या दोनच गोष्टी आणल्या होत्या. बट नेहमी गावी जेव्हा येतो ना, एक किंवा दोनच बॅग आणतो, पण गावावरून मुंबईला जातो ना 4-5 बॅगा घेऊन जातो. आता पण ही पूर्ण भरली आहे, ही पूर्ण भरली आहे, ही बॅग ते पुट्टे आहेत आणि ही पण बॅग भरलेली आहे. तर मित्रांनो वाजलेत 7:15 आणि आता आपण इथून निघालो आहे नातुंडेतून ratnagiri. बाहेर सगळं धुकं पडलेलं आहे. हा समोर आलाय पावस रिक्षा स्टँड. बघा इथे हे गणपतीचं मंदिर आहे, झरी गणपती मंदिर माटे. आपण रत्नागिरीत पोचलोय. हे बघा, I love ratnagiri. आता आलाय ratnagiri ST depot.
हे बघा, ratnagiri डेपो उतरलोय आणि ते गर्दी बघा किती आहे. वाजलेत 8:15 आणि इथे म्हणजे खूपच गर्दी दिसते हल्ली. ते बघा, देवरुख ratnagiri आली आहे, राजापूरसाठी शेवटची बस आहे. गर्दी बघा किती चढते त्याच्यात, पूर्ण बस फुल होईल ती. तर मित्रांनो वाजलेत 8:30 आणि आपली गाडी 9ला आहे आणि आता आपण इथे ratnagiri डेपोमध्ये येऊन बसलो आहे. आणि इथे सांगायचं झालं तर गर्दी तर दिसते, कारण गर्दी ह्या कारणामुळे, कारण इमर्जन्सीसाठी आहे ना ट्रेनचे तिकीट कधी भेटत नाहीत, train नेहमी फुल असते. त्यामुळे सर्व लोक आता ह्या MSRTCच्याच गाड्या वापरतात, म्हणजे ह्या गाडीनेच प्रवास करतात. आणि ते लेडीजला पण हाफ तिकीट आहे आणि travel पण म्हणजे अर्जंट म्हणून ऑप्शन काहीच नसतो, म्हणून हा ऑप्शन बेस्ट आहे त्यासाठी. लक्झरीचे तिकीट पण काहीतरीच असतात. आता बघू, 9 वाजता आपली गाडी आहे, 8:50च्या आसपास लागते ती गाडी, 9ला सुटते. तर बघू कधी येते ती गाडी. हे बघा, इथे हा आलाय जुना लाल डबा, देवरुख गाडी लागली आहे आणि पुढे राजापूर गाडी आहे सफेदवाली. तिकडे अजून एक सफेद आली आहे, ती मुंबईवरून आली वाटते, ती पाठी लागते. आपली गाडी इथे लागेल. ratnagiri mumbai आपली गाडी आली आहे. वाजले प्रॉपर 9 आहेत, 9 वाजता आपली गाडी आली. चला, रत्नागिरीवरून आपली गाडी निघाली आहे बरोबर 9:10ला.
हा. त्याचा मोबाईल चार्जर हवा.
Bye bye Ratnagiri.
तुझं चार्जिंग नाही मोबाईल.
आता गाडी मारुती मंदिरला आली आहे आणि गाडी अशी ना बऱ्यापैकी रिकामी आहे. हो का, हा आहे ratnagiri ते हातखंब्याचा रस्ता, पूर्ण असा सर्वीकडे असा खोदूनच ठेवलाय. आणि त्यात दुर्भाग्य म्हणजे आमची सीट पण लांब आहे, 23-24. रस्त्याची हालत बघा काय आहे. हा बघा, इथे ratnagiri हातखंबामध्ये तो समोरचा रस्ता बनलाय, आता थोडं थोडं अशा टप्पा टप्पा बनतोय बघा. तो रस्ता वाहतुकीसाठी चालू नाही केलाय, पण रस्ता बनवून ठेवलाय तिथे. आणि इथे आपण ह्या खडकाळ रस्त्यानेच जातोय. अजून हातखंबा तर गेला नाही, पण इथे या व्हाईट लाईटी बंद करून ह्या डीम लाईट लावल्या. बाहेर हळूहळू थंडी पडायला लागली. रस्ता का बघू शकता. बापरे, ते खड्डे आहेत ना, विचार नका.
ड्रायव्हर काका भारी आहेत. सर्व गाड्यांना आतापासूनच ओव्हरटेक करायला सुरुवात केली. आता गाडीने हात खांबातच सोडलाय आणि आता संगमेश्वरच्या दिशेने निघाले. रात्री पण काम चालू आहे. ratnagiri mumbai. इथे संगमेश्वर डेपो झाली आहे. वाजले 10:30, म्हणजे 1 तास 20 मिनिटांनी इथे पोचली आहे गाडी. गाडी 2 मिनिटात लगेच सुटली. फक्त आत जाऊन त्यांनी एंट्री केली आणि लगेच निघाली गाडी. आता आहे चिपळूण बस स्टॉप, पण त्याच्यामध्ये I guess गाडी जेवायला पण थांबेल कुठेतरी. 10:30, 10:35ला संगमेश्वर सोडलं होतं. वाजले 11:30, म्हणजे 55 मिनिटात गाडी आली चिपळूण बस डेपोत. ते गाडी थांबली आहे चिपळूण बस डेपोमध्ये. चिपळूण बस स्थानक 5. इथून आता ही गाडी निघाली आहे. आणि इथे थंडी बघाल ना, बेकार वाली थंडी पडली इथे. म्हणजे जी 15-16 डिग्री टेम्परेचर आहे तशी वाली थंडी पडली आहे. वाजलेत
बसायचं आणि पाठीमागे वर ओरडा.
11:50. सर्वांची खिडक्या वगैरे बंद आहेत आणि कानटोपी वगैरे सर्व घालून बसलेत. आता पुढचा स्टॉप मानगाव आहे डायरेक्ट. पण आपण काच बंद करून घेऊया. तर मित्रांनो, आता आपली गाडी आहे ना, हे रामवाडी पेण. इथे कधी म्हणजे येत नाही सहसा गाडी. आज इथे आली आहे गाडी रामवाडी पेणला. वाजलेत 3:45.
बाहेरून रस्ता मस्त आता. लाईट पण बंद केली. आता आपण खिडकी बंद करू कारण थंडी लागायला लागते. सायन गेलं, आता येणार दादर म्हणजे आपला स्टॉप. वाजलेत 5:50. मस्त आली गाडी, 5:50 इकडे आली. चला आता बॅग वगैरे खाली काढून घेतो, परत उतरायचं आहे. आता वाजलेत 6:15 आणि आपण पोचलो आपल्या घरी. तर मित्रांनो क्षमा असावी कारण मी काही जास्तीत जास्त तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण आमची सीट खूप मागे होती. तिथून झूम इन झूम आउट नव्हतं होत आणि विंडो ओपन केली की एकदम फुलसे थंडी लागायची, म्हणजे पूर्ण कुडकुडी भरायची. त्यामुळे जास्त दाखवू शकलो नाही. पण रस्ता सांगायला झालं ना तर संगमेश्वर ते इकडे म्हणजे माणगाव, पेण, पनवेलपर्यंत एकदम रस्ते सुसाट आहेत. म्हणजे थोडं थोडंसं काम बाकी आहे, बाकी सगळे रस्ते सुसाट आहेत. आणि पुढे संगमेश्वर ते ratnagiriमध्ये संगमेश्वर ते हातखंबा असेच पूर्ण एरिया म्हणजे मातीने हे मळलेलं आहे, सगळीकडे धूळ उडते, तर सगळीकडे ॲट सेम टाईमला काम चालू आहे. आणि हातखंबा ते ratnagiri सगळं खोदून ठेवलं आहे आणि थोड्यापैकी म्हणजे 5 ते 10% काम तिकडचं झालं, कंप्लीट झालेलं आहे. ते रस्त्यावर चालू नाही झाले, फक्त काम कंप्लीट करून ठेवलेलं त्यांनी. तर आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.